नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्याने सौमित्राचा हात धरलेला असतो तेव्हा सौमित्र तिचा हात झटकतो. इतक्यात तिथे अवंतिका येते आणि तिला बघून ऐश्वर्या लगेचच म्हणते, कर मग माझ्या ऑफरचा विचार. आणि असं म्हणून अवंतिकाला धक्का मारून रूमच्या बाहेर पडते. इकडे मात्र अवंतिका विचारू लागते सौमित्राला, काय झालं नक्की? तेव्हा तो म्हणतो, तू टेन्शन नको घेऊ, एवढं काही झालेलं नाही आणि तीच एक मोठी प्रॉब्लेम आहे. आणि असं म्हणून आता तो अवंतिकाला शांत करतो. दुसरीकडे मात्र जानकीच्या डोक्यामध्ये कड्याचाच विचार सुरू असतो आणि आता इतक्यात ऋषिकेश तिला आवाज देतो तेव्हा ती म्हणू लागते, ते सयाजी काकांच्या हातात. आणि तेवढ्यातच तिचं वाक्य पूर्ण होऊ न देता ऋषिकेश म्हणू लागतो, त्यांच्या हातात काही नाही आहे ग, म्हणे माझ्यापेक्षा मोठा ॲप बनवणार आहे, बनवू दे त्यांना काय ॲप बनवायचं ते, पण आपल्यासोबत सगळे शेतकरी बांधव आहे ना, तू काळजी करू नको. पण तेव्हा ती म्हणते, मला तसं नाही म्हणायचं आहे. तेवढ्यात मात्र आता ऋषिकेशचा फोन वाजतो आणि तो फोनवर बोलू लागतो. आता मात्र जानकी मनात विचार करते, खरं तर यांना कड्याचं सांगू का नको, नाहीतर हे मला विचारतील तुला कसं माहिती, मग नानांनी सांगितलं, मग तू नानांना कधी भेटली, असे अनेक असंख्य प्रश्न हे मला विचारतील, त्यापेक्षा राहू देच, आत्ता काही ह्यांना सांगतच नाही, असं म्हणून ती तिच्या विचारात पुन्हा हरवून जाते. एवढ्यात लगेच ऋषिकेश म्हणतो, काय गं जानकी, काही सांगत होते ना? तेव्हा ती म्हणते, काही नाही, झोपा आता. इतक्यात तिचा फोन वाजतो तर तेवढ्यात त्याच्यावर अवंतिकाचा मेसेज आलेला असतो आणि आता ऋषिकेश विचारतो, कोणाचा मेसेज आहे? तेव्हा ती सांगू लागते की माझ्या सवतीचा मेसेज आहे, तिने उद्या मला हळदी कुंकाला बोलवलं आहे. आणि असं म्हणून दोघेही एकमेकाची चेष्टा करू लागतात. दुसरीकडे मात्र आता इकडे सौमित्र नाराज बसलेला असतो, त्याला संक्रांतीचं सगळं आठवत असतं. तेवढा सारंग पतंग आणि मांजा घेऊन खाली उतरतो आणि सौमित्राला बघून तो त्याला काही न बोलता तिथून निघून जात असतो. इतक्यात आता त्याच्या हातातली फिरकी पडते आणि ती आता सौमित्राच्या पायाजवळ येते. तेवढ्यात मात्र आता सारंग मागे फिरून बघतो आणि म्हणतो, चुकून हातातनं निसटली. आणि तेव्हा सौमित्र उठतो आणि ती फिरकी त्याला हातात देतो आणि म्हणतो, निसटलेल्या गोष्टीसुद्धा पकडता येतात. त्यानंतर मात्र आता पुन्हा सारंग त्याच्याकडे आश्चर्याने बघतो. तेव्हा सौमित्र विचारतो, कुठे चालला आहे, पतंग उडवायला का? तर तेव्हा मात्र लगेचच सारंग म्हणतो, नाही, मांजा आणि पतंग घेऊन गावोगाव वाळवण घालायला चाललो आहे. तेव्हा सौमित्र हसतो आणि म्हणतो, मला असं विचारायचं होतं की तू एकटाच चालला आहे का? तर तेव्हा तो म्हणतो, मग एकटाच चाललो आहे, मला वाटलं तुला इच्छा नसेल माझ्यासोबत यायची. तर सौमित्र म्हणतो, का नसणार, येणार मी तुझ्यासोबत. आणि त्यामुळे सारंग खूप खुश होतो आणि दोघेही जण पतंग उडवायला निघून जातात. इतक्यात मात्र सुमित्रा हातामध्ये तिळगुळ घेऊन येते आणि तिला दोघांचं प्रेम बघून फारच आनंद होतो. खरं तर यांना मी हेच सांगायला आले होते, पण या तिळगुळाची गरज न पडता आता दोघेही एकमेकांशी गोड बोलत आहे. दुसरीकडे मात्र अवंतिकासाठी जानकी हलव्याचे दागिने बनवत असते. तेवढ्यात आता ऋषिकेश आणि ओवी तिथे येतात आणि ते म्हणू लागतात की काय मग कसली तयारी, कसले हलव्याचे दागिने बनवते आहे, कोणासाठी बनवते आहे? तेव्हा ती सांगू लागते, शिरशेखर आजींच्या सुनेची पहिली संक्रांत आहे ना, तर त्यांनी ऑर्डर दिली होती, त्यांच्यासाठी बनवते आहे. पण ते हलव्याच्या दागिन्यांचं जाऊ द्या, तुम्ही दोघं फार छान तयार झाले आहात. तर आता लगेचच ओवी म्हणते, आई तू पण चल ना आमच्यासोबत पतंग खेळायला, आम्ही नाही तुला धरायला लावणार फिरकी. तर तेव्हा जानकी म्हणते, नको, तुमचं तुम्हीच जा, मला हळदी कुंकाला जायचं आहे. आणि त्यानंतर ती सांगू लागते, पण ओवी जरा सांभाळून, मांजामुळे त्रास होतो बरं का, हात वगैरे कापण्याची शक्यता आहे. ऋषिकेश म्हणतो, काळजी करू नको, मी आहे ना. दुसरीकडे मात्र ते दोघं निघून गेल्यावर जानकी मनाशी विचार करते की ह्या वेळेला हिची पहिली संक्रांत आहे, माझे हे हलव्याचे दागिने तिला फार छान दिसतील. दुसरीकडे अवंतिका धावतच येते आणि सुमित्राला सांगू लागते की घरभर मी दागिने शोधले पण दागिने सापडतच नाहीये. तेव्हा सुमित्रा म्हणते, अगं पण तू सुमित्राच्या पण कपाटात चेक केले का? तर ती म्हणते, हो मी सगळीकडे बघितले पण कुठेच मिळत नाही. इतक्यातच तिथे ऐश्वर्या येते आणि त्यांचं बोलणं ऐकू लागते. सुमित्रा म्हणते की तू डोळे बंद कर आणि बघ बरं तुला काही आठवतं का? तेव्हा आता डोळे बंद करून आठवण्याचा प्रयत्न करते तर लक्षात येतं की ऐश्वर्या रूममध्ये आली होती आणि इतक्यात ऐश्वर्या तिथे येते आणि तेवढ्यात आई तुम्ही ही तयारी केली का असं म्हणून विचारू लागते. तर इतक्यात लगेचच अवंतिका म्हणते, तरीच मी म्हटलं जिथे लबाडी तिथे ही ऐश्वर्या असणारच ना. आणि असं म्हणून आता लगेच ऐश्वर्यावर आरोप करू लागते. तर ऐश्वर्या काही शांत बसत नाही, ती म्हणते की माझा काही संबंध नाही, मी कशाला हिचे हलव्याचे वगैरे दागिने चोरी करेल आणि मी ऐश्वर्या आहे, मला असली कामं करायची गरज नाही. तेव्हा आता अवंतिका म्हणते, हे कामं तूच करू शकते. आणि पुन्हा दोघींचे वाद सुरू होतात. तेव्हा मात्र अवंतिका म्हणते, मला माहिती आहे की मी सतत ह्या घरासाठी इतकी झटते पण कोणाला माझी किंमत नाही, मी सडेतोड उत्तर देते, हिच्यासारखी नाही आहे, ही साखरेची ढेप आणि ती जानकी गुळाची ढेप, त्यांना गोड गोड बोलायला जमतं म्हणून त्या चांगल्या आहे. पण मी तुम्हाला स्पष्टच सांगते, आता त्या जानकीने तुमचा जीव वाचवला म्हणून तुम्ही काय तिला इथं हळदी कुंकाला बोलवणार का? पण आता हिचं जाऊ द्या, मी काल तुम्हाला नाही म्हटले होते, पण आज माझा तिळवा मी साजरा करणार आहे आणि माझ्या घरामध्ये ती जानकी आलेली मला चालणार नाही. आणि असं सडेतोड उत्तर आता ती सुमित्राला देते आणि तिथून रागावूनच निघून जाते. इकडे मात्र आता सुमित्रालाही काय बोलावं हे कळत नाही, कारण आता ऐश्वर्याने स्पष्ट सांगितलेलं असतं की जानकी या घरामध्ये येणार नाही काही झालं सुद्धा, कारण की जरी जानकीने तुम्हाला वाचवलं असेल तरीसुद्धा जानकीनेच तुम्हाला कोंडलं नसेल हे कशावरनं. आणि आता मात्र अवंतिका तिच्यावर ओरडते की कशाला जानकी वहिनी असं करतील, तुला नेहमी नेहमी त्यांच्यावरच कसं काय आरोप करायला सुचतो. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण ही जानकी इथे येणार नाही आणि माझ्या तिळव्याचा कार्यक्रम आहे, त्यामुळे मला ती या घरामध्ये नको आहे, असं ती पुन्हा एकदा सुमित्राला सांगते. आणि इकडे मात्र आता अवंतिका तिच्यावर फार वैतागते, परंतु आता तीही काही बोलू शकत नाही. इकडे तिचे दागिने हरवलेले असतात, त्या टेन्शनमध्ये ती असते. दुसरीकडे मात्र त्या तिघींचंही बोलणं आता इथे उभी असलेली सगुणा ऐकते आणि ती धावत पळतच जानकीकडे जाते. दुसरीकडे मात्र आता पतंगाची तयारी ऋषिकेश आणि ओवी करत असतात. तेव्हा मात्र आम्ही लहानपणी असं करायचो तसं करायचं असं ऋषिकेश सांगत असतो. तेवढ्यात पुन्हा तो शांत होतो. जाऊ दे ओवी, आपल्याला कशाला या सगळ्या गोष्टी आठवायच्या. आणि इतक्यात सारंग आणि सौमित्र पण तिथं येतो. तेव्हा मात्र पुन्हा सौमित्रचंही लक्ष ओवीकडे जातं आणि आता तो म्हणू लागतो की हे बघ, दादा आणि ओवीसुद्धा आलेले आहे. तेव्हा आता सारंगाला राग येतो आणि सारंग रागाने त्यांच्याकडे बघतो. तर ओवीचंही लक्ष जातं आणि ओवीही दाखवू लागते, बाबा ते बघा, सौमित्र काका आणि सारंग काका तिथं आलेले आहे. आणि आता ऋषिकेशही सारंगकडे रागाने बघू लागतो. तेव्हा सारंग म्हणतो, मी त्याच्यासोबत पतंग उडवायचो नाही, जरी आधी उडवत असतो तरी पण. तर मात्र सौमित्र म्हणतो, ठीक आहे नको उडवू, पण मग खरं खरं सांग ना, तू त्याला घाबरतो. तर सारंग म्हणतो, मी कशाला घाबरू त्याला, मला काय गरज पडली घाबरायची. तर मग सौमित्र म्हणतो, चल मग एक कॉम्पिटिशन म्हणून खेळूया. आणि असं म्हणून तो आता त्याला ऋषिकेशकडे घेऊन जातो. इकडे मात्र आता ते दोघेही जण ऋषिकेशकडे येतात. ऋषिकेश हे सगळं बघत असतो, परंतु तो काहीही बोलत नाही. दुसरीकडे आता ओवी ही त्यांना बघून खुश होते. त्यानंतर मात्र ती सौमित्रला अगदी मिठी मारते आणि काका म्हणून बोलते. त्यानंतर संक्रांतीच्या शुभेच्छाही देते आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असंही बोलू लागते. दुसरीकडे मात्र जानकी हळदी कुंकासाठी तयार होत असते आणि अगदी साधं सिंपल ती तयार होते. तेवढ्यात तिथे सगुणा धावत पळत येते आणि घडलेला सगळा प्रकार ती जानकीला सांगू लागते. तुम्हाला माहीत नाही त्या ऐश्वर्याने काय केलं आहे, कसली बाई आहे ती. एकतर त्या अवंतिका ताईंचे दागिने गायब झाले आहे आणि आता कसं करायचं. तर तेव्हा लगेचच जानकी म्हणू लागते, अगं खरं तर माझ्या मनामध्ये असं काही नव्हतं, पण मी सहज म्हणूनच अवंतिकासाठी दागिने बनवून ठेवले होते. तर तेव्हा आता ती दागिने सगुणाला दाखवते आणि दागिने बघून मात्र आता सगुणाही खूप खुश होते की वहिनी खरंच किती सुंदर दागिने बनवले आहे तुम्ही. तर तेव्हा ती म्हणते, हो मी असा विचार नव्हता केला, पण म्हटलं होतं की अवंतिकासाठी बनवू, तिची पहिली संक्रांत आहे ना, म्हणून मी हे बनवून ठेवलं होतं. तर तेव्हा पुढे सगुणा सांगू लागते, पण ऐश्वर्याने सांगितलं आहे की माझी पहिली संक्रांत आहे, त्यामुळे इथे ती जानकी पाय ठेवणार नाही, मग आता कसं करायचं. तर आता पुन्हा दोघी विचारात पडतात. दुसरीकडे मात्र ओवी जेव्हा शुभेच्छा देते तेव्हा लगेचच सौमित्र म्हणतो की तुला पण शुभेच्छा. तेव्हा आता ओवी म्हणते, काका नुसत्या शुभेच्छा नसतात द्यायच्या, तिळगुळ पण आणायचा असतो, आणला का तिळगुळ? तर आता सौमित्र म्हणतो, बघ मी तर विसरलो तिळगुळ, पण तू आणलास का? आता लगेच धावत जाऊन लगेच ओवी तिने आणलेला डब्बा उघडते आणि त्यातून एक तिळाचा लाडू काढून सौमित्राला देते आणि बोलते, तिळगुळ घ्या. इतक्यातच आता दुसरा लाडू काढते आणि लगेचच सौमित्र म्हणतो ना, मस्त झाला आहे तिळगुळ. आणि दुसरा लाडू मात्र ती आता सारंगकडे देते आणि म्हणू लागते, सारंग काका हे घे तिळगुळ. तर आता सारंगला मात्र पहिलेच सगळं आठवतं की त्यांनी ओवीच्या हातातला पेढ्याचा बॉक्स कसा फेकला होता, ओवीसोबत तो कसा वागला होता. दुसरीकडे मात्र आता लगेचच सगुणा म्हणते, जाऊ द्या, बरं झालं, उगाच तुम्ही जाऊच नका तिथे, तर बायका तुमच्याबद्दल चर्चा करतील ना, मग कळेल त्यांना. तेव्हा जानकी म्हणते, असं कसं, मी तर जायलाच पाहिजे. तुला माहिती नाही आमच्या दोघांचं लग्न होतं ना पुन्हा 10 वर्षांनी, तेव्हा काय झालं होतं, नानांनी अवंतिकाला आणि सौमित्र भाऊजींना सक्त मनाई केली होती घरामध्ये परत येण्याची, परंतु ते दोघेही आले ग आणि दारात उभं राहून त्यांनी लग्न बघितलं आमचं पूर्ण. आणि आपलीच माणसं आपल्यासाठी करतात, भले ती घरात असू दे नाही तर घराच्या बाहेर. मग इतकं तर मी अवंतिकासाठी करूच शकते ना. जर मी तिच्या तिळव्याला गेले नाही तर तिचं किती मन दुखावेल. त्यामुळे आता तिथपर्यंत कसं जायचं हे मी बघते, पण तू माझं काम कर, हे हलव्याचे दागिने कसंही करून तू अवंतिकापर्यंत पोहोचव. आणि हे सांगून मात्र आता सगुणा खुश होते आणि ती म्हणते, ठीक आहे मी पोहोचवते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की पतंग उडवताना सारंगचा तोल खड्ड्यामध्ये जाणार असतो, तेवढ्यात आता तिथे ऋषिकेश येऊन त्याला वाचवतो आणि म्हणतो की मागे पुढे बघत जा जरा, नाहीतर एखाद दिवशी तोल जाऊन खड्ड्यात पडशील ना, मग कोण येणार तुला सावरायला. आणि आता सारंग मात्र त्याच्याकडे आश्चर्यानेच बघत राहतो. दुसरीकडे जानकी हळदी कुंकाला आलेली असते आणि आजी तिला प्रश्न विचारते, तेव्हा ऐश्वर्या सांगते, आजी अपमान तर त्यांचा होणार आहे, तुम्ही बघाच आता या दोघींमध्ये मी कसं भांडण लावते. आणि इकडे अवंतिकाने मात्र जे गिफ्ट जानकीला देण्यासाठी ठेवलेलं असतं ते मात्र ऐश्वर्या बदलते आणि तिथे मात्र सुमित्राची जुनी साडी ठेवते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.